सफलता मिल रही है, क्या कहेंगे, किसको जीत का सेहरा बांधेंगे? और खासतौर पर नागपुर में जहाँ की पिछली टैली से भी आगे जाती हुई दिख रही है भाजपा।
जो अभी प्राइमरी रुझान है, इसमें आप देखेंगे तो प्राइमरी रुझान में आपको दिखेगा कि भारतीय जनता पार्टी को बहुमत मिलते जा रहा है. भारतीय जनता पार्टी आगे जाते दिख रही है और 5 बजे तक सारे अंदाज क्लियर हो जाएंगे. लेकिन जहां तक चुनाव के रुझान की बात है, मुझे लगता है 2/3 बहुमत के साथ भारतीय जनता पार्टी महायुति महाराष्ट्र में जीतेगी, 2/3 बहुमत से जीतेगी. 51% वोट शेयर बीजेपी को मिलेगा, ऐसा मुझे लगता है.
जिस तरीके से मुंबई बीएफ
यावेळेस सुद्धा काँग्रेस 30च्या जवळपासच आहे. उलट मुस्लिम लीग काही ठिकाणी एक दोन ठिकाणी पुढे आलेली आहे, MIM पुढे आलेली आहे. उलट त्यांनी सर्व जागांवरती उमेदवार उभे केले होते आणि मिशन 100 योजना राबवली होती.
कोणी?
काँग्रेस.
काँग्रेस 2047 पर्यंत मिशन 100 राबवलं तरी सक्सेस होणार नाही. 2047 नंतर बघू काँग्रेसचं काय होतं. 2047 पर्यंत काही संधी नाहीये.
ऐतिहासिक विजय, ऐतिहासिक विजय, सेलिब्रेशन कसं असणार आहे? मुंबईमध्ये तुमचं महापौर बसवण्याची स्थिती आहे, नागपूरमध्ये चौथा विजय, सेलिब्रेशन.
विजयाचा उन्माद नाही, पराभवांना निराशा नाही. त्यामुळे विजयाचा उन्माद वगैरे आम्ही फार करत नाही. पण आमचे कार्यकर्ते जेव्हा निवडून येतात तेव्हा थोडं सत्कार, सन्मान, ऊर्जा, थोडं सेलिब्रेशन, थोडासा प्राण, असे फटाके, असं एकदम अंगात आल्यासारखं आम्ही काही करत नाही.
या निकालात
त्यामुळं आमच्या अंगात काही येणार नाही. आम्ही छानपैकी जनतेला साजेस, जनतेला अपेक्षित असलेलं, जनतेला वाईट न वाटणार असं सेलिब्रेशन करतो.
पुढील काळामध्ये ग्रामीण मतदार असणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत. या निकालाचे त्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीवर किती परिणाम होईल असं वाटतं तुम्हाला?
एकदम ग्रामीण महाराष्ट्र सुद्धा देवेंद्र फडणवीस सोबत आहे, महायुती सोबत आहे, मोदीच्या योजना सोबत आहे. डबल इंजिन सरकारला मान्यता ग्रामीण भागाची आहे.
सर, जिथे हारले तुम्ही तिथे आत्मनिरीक्षण आणि बैठका कधी असणार आहे? तिथं अवलोकन कधी करणार आहे बाबा?
आम्ही पुढच्या 7 दिवसातच चिंतन करत असतो. निवडणुकीला पराभव 3 दिवस आम्ही चिंतन नाही, भरपूर चिंतन करतो. त्यातनं शिकतो, त्यातनं पुन्हा जिंकतो.
महापौर पदाचं आरक्षण थोडं अजून निघालेलं आहे. तुमची काही नावं ठरलेली आहे का? आता भाजपा निश्चित झालेलं आहे, नावं ठरले का?
ते महाराष्ट्राच्या जनता बघेल आरक्षण. जेव्हा आरक्षण सुरू असतं ना, तेव्हा ते लाईव्ह असतं. जेव्हा आरक्षण निघेल तेव्हा महापौराची निवडणूक होईल.
बावनकुळे जी, हिंदी में बताइए, महाराष्ट्र में जो
त्याचा थोडा फटका बसला असं वाटतंय का तुम्हाला?
हे 5 वाजेपर्यंत आपल्याला अधिक स्पष्ट होईल. 5 वाजताच्या अंतिम निकाल जेव्हा आकडे येतील तेव्हा कळेल.
आता साखर ब्रँडचं काय भविष्य आहे? मुंबईचं?
निकाल बघितले आपण, ठाणेवर ब्रँड चालला नाही असं दिसतंय.
आणि आधीच सांगितलं होतं की मुंबईची जनता ही डेव्हलपमेंटला मतं देईल. देवेंद्र फडणवीसने या ठिकाणी जे मुंबईच्या डेव्हलपमेंटचं व्हिजन तयार केलेलं आहे, एकनाथजी देवेंद्रजी सोबत ज्या पद्धतीने मुंबईला विकसित मुंबई करण्याची प्लॅनिंग केलेलं आहे, माननीय पंतप्रधान मोदींच्या सरकारने जो काही मुंबईला पाठबळ दिला आहे, मेट्रो रेल्वेचं असेल, अनेक त्या ठिकाणी कोस्टल रोड असेल, त्यामुळे दोन्ही सरकारच मुंबईचा विकास करण्याची भावना आहे.
भाजप बोगस मतदान ईव्हीएम ला पाडू म्हटलं, त्यानंतर भगवा गार्ड लावला, हे सगळे प्रयत्न करून कुठेतरी भाजपची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न मनसेने केला होता. मराठी माणसाच्या अस्तित्वाची ही शेवटची निवडणूक हे सगळं म्हटलं होतं. तुम्ही म्हटलं होतं हे मतदारांना रुचत नाही, हे स्पष्ट झालेलं आहे का ईव्हीएम ला पाडू म्हणतात, भाजपवर बोगस मतदानाचे आरोप आहे.
ज्या ठिकाणी राजसाहेबांनी उद्धवच्या लोक निवडून येत आहेत, तिथं मशीन चांगली होती, तिथे मशीन चांगली होती, स्पेशल होती. आम्ही निवडून आलो त्या ठिकाणी पाऊस होती. म्हणजे हे लोकांना पटत नाही आहे. लोकांना हे पटत आहे डेव्हलपमेंट काय आहे. पुढचं राजकारण महाराष्ट्राचं डेव्हलपमेंटला आहे.
मागच्या 10 वर्षामध्ये नागपूर शहरामध्ये इतका मोठा
अमरावतीमध्ये पॉलिटिक्स पडलं.
या अमरावतीमध्ये आम्ही चांगलेच लढलो आहे, पण त्या ठिकाणी थोडे निवडणुकीमध्ये वेगवेगळे समीकरण पुढे आले, त्यामुळे मी आधीच स्पष्ट 5 वाजेपर्यंत बोलेल की अमरावतीच्या अजून अनेक निकाल यायचे.
रवी राणाच्या भूमिकेमुळे फटका बसला अमरावतीत असं वाटत नाही. भूमिका त्यांनी घेतली, दोन्ही नावेवर पाय होते त्यांचे, एक जण भाजपमध्ये, दुसरं त्यांची स्वतःची पक्ष पक्ष तिकीट वाटपात इंटरफिअर झालं प्रचंड.
आता मला आता 5-5:30 पर्यंत जे काही निकाल येतील त्यावर स्पष्टता करता येईल. पण स्थानिक भारतीय जनता पार्टी मात्र तेथील जे काही रवी राणांची भूमिका जी आहे याबद्दल थोडी नाराजी त्यांची होती, पण निकाल जेव्हा अंतिम होतील तेव्हा आपल्याला कळेल.
मागच्या 10 वर्षामध्ये नागपूर शहरामध्ये इतका
अमरावतीमध्ये तुषार मागे यांचा जे रवी राणा आहे त्यांच्या सीएसआय पराभव केला, काय सांगाल?
नाही, तिथे रवी राणा आमदार आहेत, इथे रवी राणा राहत असतो प्रभाग आहे, त्यामुळे आमदार म्हणून त्या ठिकाणी स्वतः प्रभागात राहत असल्यामुळं त्या प्रभागात स्वतः रवी राणा रहिवासी असल्यामुळं त्या ठिकाणी त्यांच्या बाजून निकाल लागला असेल.
मागच्या 10 वर्षात नागपूर शहरात इतका विकास झाला असं असताना देखील मताचा टक्का वाढला नाही. 2017च्या तुलनेत नागपूर मताचा टक्का घटला आहे. त्याचं कारण काय वाटतं? कशा प्रकारे तुम्ही याचं आकलन कराल?
आता तर 110 दाखवते आहे.
नाही, मतांचा टक्का जो मतांचा टक्का घटला.
अच्छा, टक्का टक्का म्हणजे ही मतदार यादी जी आहे ना, यामध्ये जे प्रभागात आपण याद्या करतो त्यामध्ये प्रत्येक वेळी याद्या बदलत असतात.
म्हणजे काही नाव मागच्या 2017 मध्ये या प्रभागात होते, ते आता या प्रभागात आले. म्हणजे मतदार यादी जेव्हा आपण तोडतो प्रभाग रचनेच्या वेळी, तेव्हा अनेक मतदार हे कमीत कमी जर विचार केला 80,000 प्रभाग असेल, 20,000 मतदार आपण इकडे तिकडं तिकडे तिकडं तिकडे तिकडं होत असतात. त्यामुळे काही टक्केवारी मतदानामध्ये कमी जास्त होणे, मुळात मताची टक्केवारी जी आहे मतदारांची ती कमी झाली आणि जेव्हा मतदाराची टक्केवारी 2-4% जरी कमी झाली त्याचे इफेक्ट तुम्हाला समोर दिसतात.
बावनकुळे साहेब, काँग्रेसने पूर्ण
एवढं यश अपेक्षित होतं का? जास्त मिळालं की कमी मिळालं?
नाही, आम्हाला अपेक्षित यश मिळालंच आहे. लातूरमध्ये आम्हाला असं वाटलं होतं की आम्ही काँग्रेसच्या कारण काँग्रेस आणि वंचित लातूरमध्ये एक आली पहिल्यांदा, काँग्रेस आणि वंचित एक आली. मागच्या वेळी वंचित वगैरे लागली, त्यामुळं बऱ्यापैकी भारतीय जनता पार्टी पुढे होती, पण लातूरमध्ये आम्हाला थोडा अंदाज चुकला.
रवींद्र चव्हाण यांनी विलासराव देशमुख बद्दल केलेल्या
मुंबईत अपेक्षित यश आहे का?
मुंबईत तर जे काही अपेक्षित आहे ते यश आता मिळत आहे. आणि
लातूरमध्ये चव्हाणांनी जे वक्तव्य केलं होतं विलासराव देशमुख, त्याचा फटका बसला का?
फडणवीस साहेब,
आज काही असा अंदाज काढणे योग्य नाही. आपल्याला येथील एकंदरीत निवडणुकीचे जेव्हा विश्लेषण होईल तेव्हा आपल्याला कुठल्या गोष्टी आपल्या चुकल्या आहेत
अमरावतीमध्ये देखील पराभव झालेला आहे.
आता खऱ्या अर्थाने
तुषार भारतीय पराभव झाले आहेत.
बोललो मी आता.
बावनकुळे साहेब, आता खऱ्या अर्थाने फडणवीस ब्रँड एस्टॅब्लिश झाला का? सलग तिसरा मोठा असा विजय होतोय.
देवेंद्र फडणवीसजी म्हणजे डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट म्हणजे देवेंद्र हाच ब्रँड आहे, त्यामुळं तोच ब्रँड आहे. मोदीचं सरकार, देवेंद्रचं सरकार, डबल इंजिन सरकार हा ब्रँड आहे. देवेंद्र फडणवीसची विकासाचे ब्रँड आहे आणि एकनाथ शिंदेची साथ आहे.
बावनकुळे साहेब, काँग्रेसने
काल सातत्याने एक गोष्ट, काल सातत्याने
या निकालानंतर पुन्हा एकदा ईव्हीएम वर दोष दिला जाणार आहे विरोधकांकडनं, मतदार याद्यामध्ये घोळ आहे हे आरोप केले जाणार आहे. त्याचं उत्तर कसं देणार? दुसरीकडे तुम्ही 51% निषेध मांडला, त्याचं गणित आणि ते संघटन कसं मांडलं?
असं आहे, मी वारंवार सांगतो की ज्या ठिकाणी विरोधक हारतात त्या ठिकाणी मशीन खराब दिसतात. आता ज्या सीट जिंकल्या त्यांनी त्या सीटवर प्रूव्ह करावं त्यांनी. जे नगरसेवक जिंकलाय काँग्रेसचे, एमआयएमचे, वंचितचे, जे जे मशीनवर आरोप करतात त्यांच्या उमेदवाराला विचारा निवडून आलेला आहे, ते कुठल्या मशीनवर निवडून आले आहे? ती भारत निवडणूक आयोगाची होती का नाही? ती राज्य निवडणूक आयोगाची होती का नाही? यांची प्रायव्हेट मशीन होती. त्यांनी आता स्पष्ट केलं पाहिजे.
जागतिक
त्यामुळं वंचित जेव्हा निवडणूक हारतात तेव्हा ते म्हणजे आपला पराभव स्वीकारत नाही. आम्ही पराभव स्वीकारतो कधी कधी आणि त्यातनं शिकतो, त्यातनं जिंकतो. पण हे काँग्रेस पार्टीचे लोक किंवा विरोधक हे जिथं हारतात ते मशीनवर दोष देतात.
बावनकुळे
त्यामुळं झाला पण ते 51%चा मी तुम्हाला वारंवार सांगतोय, मताची जर टोटल लावली राज्याची राज्याची एकंदरीत उमेदवार किती, भाजपाला किती मतं मिळाले, बाकी पक्षाला काय मिळाले, याचा जर टोटल लावली तर सर्वांची टोटल जी आहे त्याच्यापेक्षा 51% मतं आम्हाला मिळाले, ते मिळतात. आपण सर्व उमेदवार, सर्व पक्षाचे टोटल लावा, सर्व पक्षाचे मतं बघा आणि भाजपाचे मतं बघा, त्या सर्वांच्या मतापेक्षा 51% मतं बीजेपीला.
बावनकुळे.
कसं पाहता या निकालाकडे? आणि मुंबई असो,
29 महानगरपालिकामध्ये मतमोजणी सुरू आहे. प्राथमिक अंदाज आहे, संपूर्ण काउंटिंगचे निकाल 5 वाजेपर्यंत अपेक्षित आहे, पण प्राथमिक अंदाजावरून आपल्याला दिसत आहे की जे आम्ही वारंवार सांगायचो, डेव्हलपमेंट म्हणजे देवेंद्र फडणवीसजी आणि देवेंद्र फडणवीसजी म्हणजे डेव्हलपमेंट, या विश्वासावर आणि डबल इंजिन सरकार, मोदीचं सरकार, देवेंद्रचं सरकार महाराष्ट्राचा विकास करू शकतं. देवेंद्रजी आणि मोदीचं सरकारच नागरिक क्षेत्रामध्ये विकसित महाराष्ट्र करू शकतं. ग्रामीण भागातही सुद्धा असाच निकाल मागच्या वेळी आले. मला असं वाटतं की हे मत विश्वासाचं मत आहे, हे मत विकासाचं मत आहे, हे मत देवेंद्रजी एकनाथ शिंदेचे महायुतीच्या सरकारवर विश्वासाचं मत आहे आणि महाराष्ट्राचं सरकार आणि केंद्राचं सरकार, माननीय पंतप्रधान मोदींचं सरकार, देवेंद्रजीचं सरकारच महाराष्ट्राचा विकास होऊ शकतं, हा कल दिसतो आहे. आणि मला वाटतं हा कल आता कंटिन्यू दिसेल असं दिसत आहे. भारतीय जनता पार्टी महायुती 2/3 बहुमत आहे, 2/3 मेजॉरिटी आणि 51% वोट शेअर, म्हणजे जर नगरसेवकाची आपण संख्या बघितली तर 51%च्या वर नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे आणि 2/3 मेजॉरिटी ही महायुतीची असेल असं मला दिसत आहे.
नागपुरात चौथ्यांदा सत्ता आपण आणलेली आहे आणि मुंबईत तुम्ही घेतून आणलेली, काय सांगाल?
म्हणजे आता सांगितलं की नागपूरचं जे मत आहे माननीय देवेंद्रजी नितीनजीच्या डेव्हलपमेंट त्या विषयावर लोकांनी मत दिलेलं आहे, विकसित नागपूर मत दिलेलं आहे. आणि नागपूर हे उपराजधानीचं शहर, हे देशाचं आंतरराष्ट्रीय शहर आणि महाराष्ट्राचं क्रमांक 1 शहर, जे जे लोकांच्या अपेक्षा आहेत नागपूरवर, त्या नागपूरकरांनी व्यक्त केलेले आहे. नागपूरने सुद्धा अपेक्षेला मत दिलेलं आहे, डेव्हलपमेंटच्या अपेक्षेला मत दिलं आहे. माननीय नितीनजी देवेंद्रजींच्या विकसित नागपूरला मत दिलेलं आहे. त्यामुळं नागपूरचा विजय आपल्याला चांगला दिसतोय.
एकंदरीत महाराष्ट्राने डेव्हलपमेंट दिला.
मुंबईत ठाकरे बंधू एकत्र आले, मात्र त्यांचा कुठेही राहिलेला नाही.
आज आपण थोडा अजून थांबून जाऊ. प्राथमिक अंदाज आहे, सायंकाळी 5 वाजेपर्यंत संपूर्ण अंदाज, संपूर्ण निकाल स्पष्ट होतील तेव्हा अधिक बोलता येईल.
मुंबईमध्ये मुंबईला एक अपेक्षित यश मिळत आहे भाजपला.
51% मतांचं जे राजकारण करत होते ते अचीव झालं असं म्हणायचं का? 51% मतात.
मी आपल्याला वारंवार सांगायचो की महाराष्ट्रात एकूण नगरसेवकाच्या 51%च्या वर नगरसेवक भारतीय जनता पार्टी महायुती येतील. 2/3 बहुमत भाजपा महायुतीला मिळेल. मला वाटतं 2/3 बहुमतच्या वर भाजपा महायुती जाते.
मुंबईमध्ये ठाकरे बंधूंनी जे भावनिक राजकारण केलं ते मतदारांनी नाकारलं असं दिसत आहे. भाजपचं काय वाटतं की यशाचं कारण काय?
एकच कारण आहे, या महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसच्या डेव्हलपमेंटचं विजन, माननीय एकनाथ शिंदेजी आणि भाजपाची महायुती आणि डबल इंजिन सरकार, मोदीचं सरकार, देवेंद्रचं सरकार, डबल इंजिन सरकारचा विश्वास हा जनतेने दिला आहे.
आताचे प्रदेशाध्यक्ष त्यांचं आहे, माजी प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्रावर संघटन बांधलं, त्याचा काहीतरी कोऑर्डिनेशन त्यांनी निकालात दिसेल का?
मी वारंवार सांगतो की आमचे भारतीय जनता पक्षाचे नेते देवेंद्र फडणवीस, आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी यांनी ज्या पद्धतीने या निवडणुकीमध्ये रचना केली, मी सुद्धा एक माझ्यावर जबाबदारी या निवडणुकीची प्रभार म्हणून दिली होती. आम्ही जॉईंटली या ठिकाणी काम केलं आणि शेवटी महाराष्ट्राचं सरकार, देशाचं सरकार, मोदीचं सरकार, देवेंद्रचं सरकार याच्या डेव्हलपमेंटच्या योजना आणि सोबत संघटन या ठिकाणी संघटनेची भूमिका, दोन चाकं, राज्यातलं देशातलं सरकार आणि संघटना, या दोन चाकं जेव्हा एका बाजूने चालतात तर ही गाडी 100च्या स्पीडने निघाली. आणि मला वाटतं की संघटना आणि सरकार या दोघांनी त्या ठिकाणी अत्यंत महत्वाचं स्थान या निवडणुकीमध्ये आहे.
ठाकरे प्राण
चंद्रपूरचा निकाल अनपेक्षित आहे का?
तर चंद्रपूरचा निकाल पूर्ण यायचा आहे. काही प्रभाग जे आता त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी नेहमी पुढे राहिली आहे ते प्रभाग अमरावतीमध्ये आता जे भाजपाचे परंपरागत मतदार आहेत या ठिकाणी प्रभाग सुरू आहे. अमरावती आणि चंद्रपूर सुद्धा 5 वाजेपर्यंत स्पष्ट होईल.
लातूरमध्ये फार भाजप.
लातूरमध्ये नुकसान झालं आहे. लातूरमध्ये त्या ठिकाणी आम्ही 22 जागा थांबलेलो आहे, 40च्या वर काँग्रेस गेलेली आहे. तिथे आम्हाला थोडं नुकसान झालेलं आहे, त्याचं आम्ही चिंतन करू आहोत.
किशोर.